मित्रांनो, तुम्ही ऐकलं तर असेलच की oats खाण्याचे खूप सारे फायदे असतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एस बी फूड कट्टा मराठीमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत सफोला मसाला oats. तर त्यासाठी काय काय लागणार आहे ते आपण पाहूया. तर सुरुवातीलाच आपण तेल घेतलं आहे दोन चमचे, त्याच्यानंतर चार ते पाच कढीपत्त्याची पानं घेतली आहेत, ते आपण टाकून घेतले आहेत तेलामध्ये. नंतर एक बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, तो व्यवस्थित आपण तेलामध्ये परतून घेऊया. त्याच्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो घेतला आहे, तो पण तेलामध्ये आपण ढवळून घेऊया. हे सर्व झाल्यावर आपण आता याच्यामध्ये oats टाकणार आहोत, पण आधी ते कट करून घेऊया. सफोला मसाला oats आहेत टोमॅटो फ्लेवर, आपण कट करून घेऊया. आणि आता आपण याच्यामध्ये पाणी ॲड करूया. आपल्याला जेवढं पाणी पाहिजे असेल तेवढं मी एक ग्लास पाणी घेतलं आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये जे आपण oats घेतले होते ते टाकून घेऊया. ते पूर्णपणे कट निघत नाहीत, आपण थोडं त्याला कट करूया आणि आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आता पडतील बरोबर. ओके, हे झाल्यावरती आपण जास्त नाही घ्यायचे, जास्त घेतल्यावरती एकदम घट्ट होऊन जाईल. थोडेच घ्यायचे आहेत, जेवढे आपल्याला लागतील तेवढेच घ्यायचे आहेत. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडा वेळ शिजवायचं आहे आणि ते आपल्या चवीनुसार मीठ टाकलं आहे. त्याच्यामध्ये अगोदरच मीठ असतं तरी पण आपण थोडंसं टाकलं आहे. याच्यामध्ये मी अंडं टाकतो आहे, तुम्ही व्हेजिटेरियन असाल तर अंडं नाही टाकलं तर चालतं, पण मी थोडं अंडं ॲड केलं त्याच्यामध्ये, त्याने पण खूप चांगली टेस्ट येते. त्याला शिजवून घ्यायचं आहे, व्यवस्थित ढवळायचं आहे, कारण oats खाली लागतात कढईला, म्हणून थोडं ढवळून घ्यायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हे असं ढवळून झाल्यावरती आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकणार आहोत. खूप अशी कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकल्याने सर्व याच्यामध्ये टेस्ट वाढते, माहिती असेल तुम्हाला. कोथिंबीर टाकून झाल्यावर आता आपण याला परत एकदा ढवळून घेऊया. खाली लागायला सुरुवात झाली आहे, आता आपण गॅस बंद करूया आणि आपण एका वाटीमध्ये आपण याला काढून घेऊया. बघू शकता तुम्ही, सुंदर असं झालं आहे, मस्त असा सुगंध पण सुटला आहे, कलर पण बघू शकता तुम्ही. ही व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.